नमस्कार, मी प्रमिला, तुमचे सर्वांचे माझ्या टॉप शिलाई क्लासमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण ट्रेंडिंगमध्ये चालणारा आणि खूप साऱ्या बायकांचा डिमांड असलेला हा डिझाईनचा ब्लाऊज बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलसाठी नवीन असाल तर प्लीज व्हिडिओला सबस्क्राईब करायचं विसरू नका. तर साईज कोणती असू द्या, काही प्रॉब्लेम नाही, तुम्ही तुमच्या साईजनुसार या ठिकाणी हा गळा ट्राय करू शकता. साईजनुसार मापं टाकायचे, अशा पद्धतीने चौकोन करायचा आहे आणि गळ्याचा आकार आपल्याला द्यायचा आहे. आता बघा, एक बाजूचा चौकोन झाला आणि दुसऱ्या बाजूचा चौकोन आपण प्रेस करून घ्यायचा आहे अशा पद्धतीने, ठीक आहे. त्यानंतर आता जो चौकोन आपण केला तो दुसरीकडे पण तसाच आपण आखून घ्यायचा आहे. चौकोन थोडासा डार्क करून घ्यायचा आहे आणि एका बाजूला अशा पद्धतीने आकार आखून घ्यायचा आहे. आता आखलेला आकार आपण या ठिकाणी कसा कट करायचा बघा, खडूची जी लाईन आहे ना ती दिसू द्यायची आणि अशा पद्धतीने गळा कट करून घ्यायचा आहे. बघा, गळा तयार झालेला आहे आपला. आता आपल्याला जिकडनं पदर नसतो ना ती बाजू आपली अशी सरळ आली पाहिजे अशा पद्धतीने. आता हा कपड्यावरती ठेवायचा आहे. आता कपड्यावरती पण आपण अशाच पद्धतीने कट करून घ्यायचा आहे. आता या ठिकाणी बघा, कट केलेला जो कपडा आहे ना त्यावरती आपण अशा पद्धतीने अस्तरचा कपडा ठेवायचा आहे आणि त्यावरती आपल्याला या ठिकाणी शिलाई करायची आहे. खूप असं असतं की कधी कधी काय होतं, डिझाईन खूप छान आहे पण बनवता येत नाही, अवघड आहे, समजत नाही. तर खास व्हिडिओ तुमच्यासाठी टॉप शिलाई क्लासवरती असतात आणि खूप सुंदर सोप्या पद्धतीमध्ये ही डिझाईन कशी बनवली जाते तेही तुम्हाला बघायला मिळतं. कमी वेळेमध्ये झटपट ब्लाऊज कसा शिवायचा, डिझाईन कशी तयार करायची, टॉप शिलाई क्लासवरती व्हिडिओ आहे, बघत चला आणि ट्राय पण करत चला. शिलाई झाल्यानंतर या ठिकाणी आपण देणार आहोत तिरकी कातर. त्यानंतर समोर अस्तर घ्यायचं आहे आणि त्यावरती आपल्याला दाब टीप द्यायची आहे. त्यासाठी तिरकी कातर दिल्यानंतर थोडासा कपडा या ठिकाणी आपण कट करून घेणार आहोत. अशा पद्धतीने कट केल्यानंतर त्यावरती आपण देणार आहोत दाब टीप. तर दाब टीप देताना आपण फक्त कपड्यावरती द्यायची, बाजूला नाही होऊन द्यायची आणि व्यवस्थित अशी आपण कमरपट्टी जोडतो ना त्या पद्धतीने या ठिकाणी देऊन घ्यायची. आता शिलाई झाल्यानंतर जो अस्तरचा कपडा आहे तो पूर्णपणे आतमध्ये प्लेन करून घ्यायचा आहे आणि त्यावरती एक शिलाई द्यायची आहे. तर तुम्ही बघू शकता फिनिशिंग गळ्याची किती सुंदर आलेली आहे. इथे कॅनव्हास पेपर, पायपिंग गोट लावायची पण गरज नाही आणि अगदी त्याच फिनिशिंगमध्ये आपला हा गळा जो आहे तो तयार होतो. वेळही कमी लागतो आणि छानसा असा हा डिझाईनचा ब्लाऊजही आपला तयार होतो. बघा आता या ठिकाणी काठाची डिझाईन आहे, मस्त अशी दिसते. छोटा काटा आहे पण तरीही खूप सुंदर अशी ही डिझाईन या ठिकाणी आपली तयार होणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. खूप छान पद्धतीने हा ब्लाऊज आपण शिवणार आहोत आणि सोप्या पद्धतीमध्ये तुम्हाला जी डिझाईन आहे ती मी दाखवणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आता सगळ्या बाजूने शिलाई झाली की लगेच आपल्याला काय करायचं आहे, या ठिकाणी उरलेला कपडा कट करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने उरलेला कपडा या ठिकाणी आपण कट करून घेणार आहोत. आणि आता काय करायचं आहे, टक्स घ्यायचे कमरेचे दोन्ही बाजूचे, ते घेऊन झाले की मग आपण डिझाईनला सुरुवात करूया. तर साधारणतः 3.5 3.5 इंचाचे दोन्ही बाजूला आपण या ठिकाणी टक्स घ्यायचे आहे. बघा टक्स झाले. आता इथे काय घेतले, काट आणि तसाच कॅनव्हास पेपर घेतलाय. आता कॅनव्हास पेपर घेतला, इथे आपल्याला डिझाईन तयार करायची आहे. तर डिझाईन करण्यासाठी आपण एक एक इंचाचं अंतर घेऊन अशी एक लाईन करून घेऊया. ठीक आहे. त्यानंतर आता मध्य बघा किती एक एकच इंचाचं घेतलं मी परत पण, तर तुम्ही असं सगळ्या खुणा करून एक परत लाईन करायची, म्हणजे आपल्याला दोन लाईन करायच्या एक एक इंचाच्या. आणि आता इथे आपल्याला अर्धा गोल अर्धा गोल आकार देऊन घ्यायचा आहे. बघा सगळा आकार आपल्याला अशाच पद्धतीने शेवटपर्यंत देऊन घ्यायचा आहे. अंतर जे मधलं आहे ना ते मी 1.5चं ठेवलेलं आहे, म्हणजे एकसारखीच डिझाईन पुन्हा आपली सारखीच येईल, त्यामुळे पुन्हा पुढे पुढे आपण एक एक इंचावरती सॉरी दीड दीड इंचावरती खुणा करून अर्धा गोल अर्धा गोल आकार या ठिकाणी आखून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने या ठिकाणी सर्व डिझाईन आपण आखून घेणार आहोत. त्यानंतर आता डिझाईन आखून झाली की आपल्याला कट करून घ्यायची लगेच. खूप सोपी पद्धत आहे, डिझाईन ही खूप छान आहे आणि शिलाईला पण खूप छान असा हा ब्लाऊज आहे. म्हणजे तुम्ही आता बघा प्रिन्स कट असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, प्रिन्स कटची शिलाई जेवढी तुमची असेल 400 450, त्याच्या पुढे तुम्हाला ही डिझाईनची एक्स्ट्रा जी असते बघा, आता डिझाईनची पण किंमत असते, म्हणजे डिझाईननुसार पण खूप काही ठरवलं जातं. आता साधे डिझाईन असेल तर 50, त्याच्यापेक्षा थोडीशी भारी डिझाईन असेल तर 100, त्याच्यापेक्षा असेल तर 150, 200, अशा पद्धतीने ह्या डिझाईन आपल्या असतात. तर आता ही डिझाईन आहे, तर साधारणतः बघा आता मण्यांची लेस आपण या ठिकाणी लावणार आहोत, साईडनी पण मणी लावणार आहोत, तर 200 रुपये ही डिझाईन आपण एक्स्ट्रा घेणार आहोत. पूर्ण ब्लाऊज झाला की तुमच्या लक्षात येईल की आपण ही डिझाईन कशी बनवणार आहोत. मग तुमचा जर कटोरी ब्लाऊज असेल पुढची बाजू तर तुमची तेवढी जी शिलाई आहे, समजा 300 रुपये माझा कटोरी ब्लाऊज आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला 200 ॲड करायचे म्हणजे 500 रुपये. आणि प्रिन्स कट ब्लाऊज आहे तुमचा तो 400 450, त्याच्या पुढे तुम्हाला घ्यायचा आहे 200 रुपये. म्हणजे जर तुमच्याकडे 400 असेल, आता माझ्याकडे 400 आहे तर मी 200 यात ॲड करणार आहे, म्हणजे माझा 600चा हा ब्लाऊज तयार होईल. आणि जर तुमच्याकडे 450 असेल तर तुम्ही 650 घ्यायचे. अशा पद्धतीने ह्या डिझाईन असतात. आणि जर तुम्हाला तुमच्या एरियामध्ये जर तुम्हाला एवढी शिलाई देत नसेल तर तुम्ही तुमच्या एरियानुसार जशी असेल तशी घेऊ शकता. असं नाही की अशी डिझाईन आहे पण आता याला वेळ पण जास्त लागतो आणि याला मेहनत पण आहे, त्यामुळे याची किंमत जी आहे ती जास्त असते.
तर हा 600 रुपयाचा ब्लाऊज आहे माझा. पुढील जो भाग आहे तो आहे प्रिन्स कटचा आणि पाठीमागे जी डिझाईन आहे ती आपली त्यात ॲड केली जाते. अशा पद्धतीने या ठिकाणी शिलाईला आपण घेतली जाते आणि शिलाई ठरवली जाते. काही वेळेस असं होतं की एवढी शिलाई 500 रुपये घेतली, 600 रुपये घेतली, पण त्यात तेवढी मेहनत पण नसते आणि त्यामुळे ती शिलाई जास्त घेतली जाते. आता आपण बघा काय केलं, डिझाईननुसार आपण या ठिकाणी शिलाई करून घेतली, तिरकी कातर दिली, कोणाची तिथे थोडीशी जास्त दिली आणि इतर ठिकाणी कमी, आणि जो कॅनव्हास पेपर आहे तो पूर्णपणे आतमध्ये घेतला. आता इथे अस्तर पण तुम्ही लावू शकता बरं का, पण मला आता फक्त नुसतं ठेवायचं होता काट, त्याच्यामुळे मी या ठिकाणी अस्तरचा वापर नाही केला. तुम्ही कॅनव्हास पेपर, अस्तर आणि मग पीस याचा सॉरी काठाचा कपडा जोडू शकता. जर तुम्हाला बाहेरून लावायची असेल, थोडी बाहेरून पण लावता येते आणि आतून पण आपल्याला ही टाकता येते. अशा पद्धतीने तुम्ही डिझाईन छान करून घ्यायची आणि या ठिकाणी ती फक्त लावून द्यायची. बघा झाली की नाही सुंदर असं ही डिझाईन. आता व्यवस्थित या ठिकाणी शिलाई करून घेतली अशा पद्धतीने आणि या ठिकाणी आता आपण एका बाजूला दुमडून घेऊया आणि त्यावरती शिलाई देऊया. मस्तच अशी ही जी डिझाईन आहे ना ती तयार होते. खूप साऱ्या याच्यामध्ये जर तुमचे काठाच्या साड्या असतील तर एक ही डिझाईन ट्राय करून बघा, सुंदर दिसते. आता एका बाजूला आपल्याला हा जो काठ आहे ना तो लावायचा आहे आणि एका बाजूला आपण या ठिकाणी मण्यांचा वापर करणार आहोत. तर अशा पद्धतीने या ठिकाणी आता जो काठ आहे तो जोडून घेऊया. थोडंसं मी मध्ये अंतर ठेवणार आहे, छान दिसतं, आणि तिथे मण्यांचा वापर करणार आहे. जर तुम्हाला पुढे काठ घ्यायचा असेल तर तुम्हाला अस्तर या ठिकाणी लावायचं आहे. मी कॅनव्हास पेपर लावला होता, तुम्ही या ठिकाणी अस्तर लावून घ्यायचं आहे. बघा अशा पद्धतीने या ठिकाणी व्यवस्थित शिलाई करून घ्यायची. छान अशी ही जी डिझाईन आहे ती तयार झालेली आहे. उरलेला काठ साईडनी आपल्याला कट करून खालच्या बाजूचा इतर साईडनी शिलाई करून घ्यायची. बघा अशा पद्धतीने या ठिकाणी आपण शिलाई करून घेतलेली आहे. त्यानंतर खाली आपल्याला लावायची आहे कमरपट्टी. कमरपट्टी साधारणतः 1 ते 1.5 इंचाचीच तिरकी कातर. समोर कमरपट्टी घेऊन त्यावरती आपल्याला द्यायची आहे दाबटीप. त्यानंतर थोडंसं दुमडायचं आहे. मधोमध आपल्याला घ्यायची आहे मोठ्या नंबरची शिलाई.
त्यानंतर मोठ्या नंबरची शिलाई नाही घेतली मी, 2 शिलाई या ठिकाणी घेतलेली आहे, कारण जर हात शिलाई करायची असेल तर मोठ्या नंबरची शिलाई घ्या, नाही तर 2 शिलाई केली तर हात शिलाई करायची गरज येत नाही. आता सिंगल दाबावरती जी मण्यांची बारीकवाली लेस आहे ती एका बाजूने आपण या ठिकाणी लावणार आहोत. अशा पद्धतीने लावून घ्यायची, एकाच बाजूने लावायची फक्त, जिथपर्यंत आपण काठाचा भाग आहे तिथपर्यंत लावून घेतली. आता इथे एक मोठा मणी, एक छोटा आणि त्याच्यापेक्षा छोटा अशी 3 मणी या ठिकाणी मी घेतलेले आहे आणि ते आपल्याला व्यवस्थित शेवटपर्यंत म्हणजे खालपर्यंत लावायचे आहे एकसारखे. मस्त असा हा जो डिझाईनचा गळा आहे तो तयार होतो. नक्की ट्राय करून बघा. Thank you so much माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल. व्हिडिओ बघत चला आणि ट्राय पण करत चला. मस्त असा छान ट्रेंडिंगमध्ये चालणारा हा डिझाईन आहे, त्यामुळे नक्की ट्राय करून बघा. खूप सुंदर दिसतो. अगदी कोणत्याही साडीवर तुम्ही ट्राय करू शकता, कोणत्याही लग्न समारंभासाठी कार्यक्रमासाठी ट्राय करा, अगदी मस्तच आहे. हे बघा, खूप म्हणजे जास्त पण नाही, फक्त 3-3 मणी जरी लावले ना खूप सुंदर हा जो डिझाईन आहे तो तयार होतो. जो मधला गॅप आहे तिथे मणी टाकल्यामुळे खूप सुंदर अशी ही डिझाईन तयार झालेली आहे, तो बघू शकता. नक्की ट्राय करा. छान अशी ही जी डिझाईन आहे ती तयार झालेली आहे.